महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
मोबाईल कनेक्ट कर, आयफोन कनेक्ट कर.
सद्गुरु कृपेने आज दिवसाची सुरुवात अतिशय छान झाली आणि आज आम्ही निघालेलो आहोत आमच्या कोकण ट्रिपसाठी. मोस्ट अवेटेड ही ट्रिप होती, कारण आम्ही बऱ्याच दिवसापासून प्लॅन करत होतो, पण काही ना काही प्रॉब्लेम येतच होते आणि ती ट्रिप कॅन्सल होत होती आणि फायनली आम्ही निघालो. पहाटे लवकर उठून सर्वांसाठी नाश्त्याला सँडविच बनवले आणि ते न खाता आम्ही पॅक करून घेतले. म्हणलं कुठेही थांबून आम्ही खाऊ शकतो. आणि त्याच्यानंतर आम्ही पेट्रोल भरलं गाडीमध्ये, कारण आता लांबचा प्रवास होता, खूप जास्त अंतर जायचं होतं, तर त्याच्यासाठी आधी ते सर्वात महत्त्वाचं काम केलं. आणि त्यानंतर आम्हाला हा सुंदर नजारा दिसला आणि सकाळी सकाळी असं इंद्रधनुष्य बघितलं, खूप छान वाटत होतं. शेवटी इंद्रधनुष्य म्हणजे ऊन आणि पावसाचा खेळ. सकाळी सकाळी थोडंसं पाऊस पडत होता आणि उन्हाचीही तिरीप येत होती, त्याच्यामुळे हा इंद्रधनुष्य होता आणि अतिशय छान वाटत होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहाटेची भक्तिगीतं ऐकणं. जेव्हा कधी मी सकाळी बाहेर जाते किंवा असंही कधीही मी पहाटेची भक्तिगीते ऐकतच असते, कारण मला ते खूप आवडतात आणि मनाला एक शांतता वाटते, मन प्रसन्न होतं. त्याच्यासाठी पहाटेची भक्तिगीतं मी नेहमी ऐकत असते. ते बघ किती पवनचक्क्या आहेत, तीन आहेत, तीन तरी दिसत आहेत आपल्याला.
पुढे चाली नाही आवडीने.
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग.
गर्भाची आवडी मातीचा डोहळा,
इथे ना खूप अशी पिवळसर रंगाची फुलं आहेत बघा.
गर्भाची आवडी.
शिप दिसली?
देवा नाम तुझे देवा.
घ्या. आता मी मलकापूरमध्ये पोहोचलोय आणि इथून आम्ही आता आमचं जे ठिकाण आहे तिथे निघालोय. तर सकाळी खूप गडबड झाली कारण लवकर उठून सगळे आवरावरी करायची होती, त्याच्यामुळे मी ब्लॉग शूटच केला नाही. पण तुम्ही बघितलं असेल मध्ये मध्ये मी तुम्हाला सीन दाखवले, खूप अतिशय छान वाटतं कारण आता कोकणात निघालोय आम्ही आणि सगळीकडे हिरवं असं दिसतंय. स्वप्नील आहे ते अचानक इथे मलकापूरमध्ये आलो तर त्यांना हारवाले दिसले, बरेच हार होते, तर ते म्हणले चल गाडीसाठी एक हार घेऊया. तर ते आता गाडीसाठी हार घेऊन आलेत. त्यांच्या मनात आलं हार लावायचा, मग आणि ते हार खूप होते, छान होते, तर आता ते हार लावतायत. तर आमची जी ही ट्रिप आहे ती यावेळची सगळ्यात मोठी ट्रिप आहे, म्हणजे शर्विल झाल्यापासूनची म्हणा किंवा त्याच्या आधीही आम्ही जास्त दिवस कधी बाहेर गेलेलो नाहीये. <clears throat> आणि ही आत्ता जे आहे आम्ही ते पाच दिवसांसाठी चाललोय. तर बरेच दिवस आहेत, म्हणजे आम्ही एक दोन दिवस वगैरे राहिलोय बरेच ठिकाणी, पण पाच दिवस खूप जास्त होतात, चार रात्र आणि एक पूर्ण परत पाचव्या दिवशी आम्ही रिटर्न येणार आहे. तर अशी मोठी ट्रिप आहे आणि खूप एन्जॉय करायचा प्लॅन आहे, एक्सायटेड आहे खूप जास्त, आनंद पण आहे कारण शर्विलला घेऊन जास्त दिवस राहणं कुठे शक्य नव्हतं, कारण आधी पण तुम्ही बघितलं असेल आम्ही दोन ठिकाणी गेलेलो आणि तिथे सुद्धा आम्ही एकदा मी माझ्या वडिलांना घेऊन गेलेले, तेव्हा गणपतीपुळेला गेलेले होते, आणि आता सेकंड टाइम जेव्हा गेलेलो होतो तेव्हा आम्ही वेळणेश्वरला गेलेलो, ते तिथे माझी आई होती सोबत. तर आता आम्ही दोघेच आहे, म्हणजे मी आणि स्वप्नील दोघेच आहे आणि शर्विल, तर आम्ही तिघे मिळून निघालो आणि खूप छान. शर्विल सुद्धा सकाळी लवकर उठलाय, फिरायला जायचं त्याच्यामुळे मी शर्विलसाठी काही खेळणी सुद्धा खरेदी केली आणि मी काय आता त्याचा ब्लॉग वगैरे काही शूट केला नाही, पण आता मी तिथे जेव्हा फिरायला जाईन तेव्हा तुम्हाला दाखवेन मी काय काय त्याच्यासाठी खरेदी केलंय. बऱ्याच वेळाने सूर्याचं दर्शन झालंय, छान वाटतंय ना. पाठीमागे सूर्य म्हणजे सूर्याचं किरण आलेत, कारण बराच वेळ झालं. ओ my God, हे बघा केवढा मोठा, अरे केवढे मोठे, ओ गेले. खूप मोठ्या गायी होत्या आणि कलर बघितला का त्याचा, असा छान होता, ब्राऊन शेड एकदम, कलपच होता ऍक्च्युली त्यांचा, बऱ्याच होत्या.
हा जो रस्ता आहे म्हणजे घाटमाथ्याचा जो रस्ता आहे त्या आजूबाजूला बरंच दाट झाडी आहे, म्हणजे जंगलचा रस्ता आहे आणि इथे बरीच जंगली श्वापदं फिरत असतात असं ऐकण्यात आलेलं होतं. पण आता मी प्रत्यक्षात बघितलं तर ज्यावेळेला धुकं होतं तर त्या धुक्यामधूनच अचानक गाडीसमोर दोन रस्त्यावरतीच रानगवे आले आणि त्यांची हाईट जी होती ती कारच्या हाईटप्रमाणे उंच अशी होती आणि बरेच मोठे होते, दिसायला सुद्धा खूप मोठे होते. आणि पटकन स्वप्नील आहे त्यांनी ब्रेक दाबला आणि हॉर्न वाजवला, त्याच्यामुळे त्या हॉर्नच्या आवाजाने घाबरून ते रानगवे पळून गेले, म्हणजे साईडला झाडीमध्ये नाहीसे झाले. पण त्याचा काय म्हणजे व्हिडिओ वगैरे काढला नाही. पण हा या रस्त्याने येताना नक्कीच काळजी घेतली पाहिजे, कारण अशी जंगली श्वापदं रस्त्यावरती येऊ शकतात. आणि तुम्हाला हा रस्ता दिसत असेल म्हणजे हा घाटच आहे, तर पूर्णपणे धुक्याने वेढलेला होता, म्हणजे अगदी काही अंतरावरचंच स्पष्ट दिसत होतं. तर त्याच्यामुळे हा रस्ता थोडासा रिस्की आहे असं म्हटल्यास काही वावगं ठरू नये. बरेच जण असं म्हणतात की अनुस्कुरा घाट थोडासा रिस्की आहे तो यासाठी. आणि इथे जे चढ उतार आहेत ते एकदम तीव्र स्वरूपाचे चढ उतार आहेत, त्याच्यामुळे जे कोणी इकडून जाईल त्यांनी सांभाळून नक्की जा, काळजी घेऊन जा. तर पण हा रस्ता जो आहे म्हणजे आम्हाला खूप छान वाटलं. तो हायवे म्हणजे वरती जो होता तेव्हा तिकडे खूप जास्त म्हणजे उंचावरती होतो तेव्हा धु धुकं जास्त प्रमाणात होतं. पण जसं जसं तुम्ही जो रस्ता आहे म्हणजे घाट जो आहे खाली उतरत याल तसं तसं धुक्याचं प्रमाण कमी होत होतं आणि सुंदर असा निसर्ग अनुभवायला येत होता. आणि अनुस्कुरा घाट उतरत असतानाच हा डाव्या बाजूला एक जलाशय दिसतो, तर हा तवडे धरण आहे. अतिशय सुंदर जलाशय आहे आणि तुम्हाला म्हणजे घाट रस्ता उतरतानाच या जलाशयाचा सुंदर नजारा अनुभवता येतो आणि खूप छान वातावरण होतं, प्रसन्न वाटत होतं आणि त्याच्यामध्ये हा सुंदर नजारा म्हणजे खूपच छान. इथे मी तुम्हाला एक फूल दाखवणार होते आत्ता. कोकणामध्ये ते फूल येतं आणि असं लालसर असं आगीच्या ज्वाळा असतात त्यासारखं दिसतं. तर ते खूप लांब आहे, तर मला इथं व्हिडिओ काढता येत नाहीये व्यवस्थित, फोटो पण निघत नाहीये.
मगाशी मी तुम्हाला या फुलांबद्दल सांगत होते. ही जी फुलं आहेत याला काय म्हणतात आता मला एक्झॅक्टली आठवत नाहीये, पण ही ज्वाळेसारखी दिसतात, आगीच्या ज्वालांसारखी दिसतात. तर तीच ही फुलं. आता मागे आता मग मागे बऱ्याच ठिकाणी हे बघत होते, तर ही फुलं मला लांबून दिसत होती, पण मला फोटो काढता येत नव्हते किंवा व्हिडिओ शूट करता येत नव्हते. तर आता मला एकदम जवळ ही फुलं दिसत आहेत, तर मी तुम्हाला दाखवते. ती ही फुलं आहेत, आगीच्या ज्वाळेसारखी दिसतात आणि याला काय म्हणतात एक्झॅक्टली माहित नाही. आता इथं बरीच फुलं आहेत. लांबचा प्रवास, घाटातील रस्ता आणि ए सी कारमध्ये असं कंटिन्यू बसणं म्हणजे माझ्यासाठी खूप त्रासदायक होतं. मला असं बाहेरची हवा कधी मिळते असं झालेलं होतं आणि मी कंटाळून गेलेले होते. त्याच्यामुळे प्रचंड डोकंदुखी, गरगरणं ह्या गोष्टी चालू होत्या आणि शेवटी मी थांबत थांबत आम्ही आलो आणि त्याच्यानंतर मग स्वप्नील आहे ते सुद्धा कार चालवून थोडेसे कंटाळलेले होते. मी जेव्हा कार चालवते तेव्हा मला या गोष्टी अजिबात जाणवत नाहीत, म्हणजे गरगरणे ह्या गोष्टी अजिबातच मला होत नाहीत, जाणवत नाहीत. पण मी जर शांतपणे ब कारमध्ये बसलेले असले ना तर मला हे नक्की गोष्टी जाणवतात आणि त्रास होतो. तर म्हटलं चला, स्वप्नील आहे ते सुद्धा कंटाळलेले होते, तर त्यांना म्हटलं चला मी गाडी चालवते, म्हणजे तुम्ही थोडे रिलॅक्स व्हाल.
ओम नमो भगवते
वासुदेव
नमः. ओम नमो भगवते.
लांबच्या प्रवासामध्ये दोन ड्रायव्हर असणं खरंच खूप गरजेचं असतं. म्हणजे एक जण जर थकला, कंटाळला किंवा त्याचे डोळे झाकायला आले तर मग दुसरा गाडी चालवू शकेल आणि त्याच्यामुळे ट्रिप चांगली होऊ शकेल. नाहीतर असं होतं की एक बिचारा कंटिन्यू जर ड्राईव्ह करत असेल तर तो एन्जॉय करू शकत नाही, काहीच आराम करू शकत नाही. या गोष्टी घडतात आणि त्याच्यामुळे असं होतं की घाटात वगैरे डोळे जर झाकले तर अपघातसुद्धा होऊ शकतात. यासाठी खूप गरजेचं असतं की एकापेक्षा जास्त लोकांना ड्राईव्ह येत असेल तर ती चांगली गोष्ट असते.
ओम नमो.
ये हा फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलो. आम्ही जिथे आम्ही जिथे रूम बुक केले तिथे पोहोचलो आणि बरंच अंतर आहे, पण इथून बीच जवळ आहे, त्याच्यामुळे आम्ही ही रूम बुक केले. तर आता बघतो, थोडीशी पेटपूजा वगैरे करतो, कारण कंटाळ कंटाळून गेलो, खूप जास्त ट्रॅव्हलिंग वगैरे झालंय. त्याच्यामुळे आता स्वप्नील आहेत ते पण उतरून बाहेर गेलेत, रूम वगैरे चेक करायला गेलेत की कशी आहे रूम, काय आहे. बुकिंग ऑलरेडी झालेलं आहे.
आम्ही आमच्या रूममध्ये चेक इन केलं आणि त्यानंतर मग काय थोडंफार खाऊन पिऊन आराम केला छान. आणि आता इव्हिनिंगला म्हणलं थोडंसं फिरून यावं, पण शर्विलने खूप जास्त म्हणजे गाढ झोपलेला होता तो, त्याच्यामुळे आम्ही लगेच बाहेर नाही पडलो. आणि आता बाहेर पडलो तरी इथे पाऊस पडतोय. मगाशी पण थोडासा पाऊस पडून गेला आणि परत थांबलेला होता, म्हणून म्हटलं चला आता बाहेर जाऊया. आणि आता आता परत बाहेर आलो तर पुन्हा पाऊस सुरू झाला. इथे एका छत्रीमध्ये शर्विल आणि स्वप्नील बसले आणि आम्ही एका छत्री घेऊन आलो, पण आता तिघे एकत्र बसू शकत नाही, तर मी वाट बघतीये पाऊस थांबायचे, पण असं वाटत तर नाहीये पाऊस थांबेल, काही सांगता येत नाहीये. पण हा बीच अतिशय सुंदर आहे आणि इथे पण एक ना किल्ला दिसतोय मला. समुद्रामध्ये हा जो किल्ला दिसतोय तो सिंधुदुर्ग किल्ला आहे आणि आता उद्या तिकडे जायचंच आहे. उद्या परवा म्हणजे आता चार दिवस आमचेच आहेत, तर चार दिवसात आम्हाला फिरायचंच आहे. तर इथून तर सिंधुदुर्ग असा लांब दिसतोय पण फारसं अंतर नाहीये, जवळच आहे. एन्जॉय करण्यासाठी म्हणून बीचवर गेलो, पण अचानक पाऊस आला, त्यामुळे भिजत भिजत कसं तरी आम्ही आता इथं पोहोचलो परत आमच्या रूमवरती. काहीच पर्याय नाही. आता मी इथं आलो आणि पाऊस थोडासा कमी झालाय, पण आता परत नाही जाऊ शकत आहे, त्यामुळे आता काय जे असेल ते उद्याच फिरणं होणार आहे. आणि आम्ही आम्ही जिथे राहिलोय आता तिथे असा इथे पाठीमागे आता तुम्हाला दिसत नसेल एवढा व्यवस्थित, पण इथे एक स्विमिंग पूल सुद्धा आहे. तर इथं टायमिंग आहे खेळण्याचं. आता शर्विलला आम्ही खेळायला घेऊन गेलो असतो, पण आता पाऊस पडतो त्याच्यामुळे खेळायला सुद्धा नाही नेता येत आहे. दुपारी मी जे तुम्हाला फुल दाखवलेलं होतं येताना गाडीतून जे वाटेत तुम्हाला दिसलेलं होतं, तर त्या फुलाचं नाव आहे अग्निशिखा. मी ते आल्यानंतर इथे गुगलवरती सर्च केलं की ते कोणतं फुल आहे, कारण मी त्याचा जो व्हिडिओ आहे म्हणजे एक रॅन्डम असा व्हिडिओ मी बघितलेला होता यूट्यूबला आणि त्याच्यामध्ये मला ते अग्निशिखाचं फूल त्या व्हिडिओमध्ये त्यांनी दाखवलेलं होतं आणि कशा पद्धतीचं आहे काय, तर ते खूप मला आवडलेलं होतं, छान दिसत होतं, लक्षात राहिलेलं होतं. आणि आज जेव्हा मी प्रवास करत होतो तर त्या प्रवासामध्ये येता येता वाटेमध्ये अशी बरीचशी म्हणजे अधूनमधून अशी झाडं दिसत होती मला, तर मला ते एकदम लक्षात आलं की हे तेच फुल आहे जे मी व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं. कारण ते लक्षात राहण्यासारखी गोष्ट म्हणजे अशी की त्याच्यामध्ये असं सांगितलेलं होतं अग्निशिखा आगीच्या ज्वाळा जशा येतात म्हणजे तयार होतात तर त्याचा जो कलर असतो तर त्या पद्धतीचंच ते फुलाची रचना सुद्धा अगदी तशीच आहे की आगीच्या ज्वाळा आहेत म्हणून येत आहेत, अशा पद्धतीचंच ते फुलाची रचना आहे. तर आणि रंगसुद्धा अगदी तसाच आहे, आगीसारखा एकदम लाल बुंदा आणि थोडासा पिवळसर पण. तर त्याच्यामुळेच त्याला अग्निशिखा असं म्हटलं जातं. तर ते माझ्या लक्षात होतं. तर ते फुल आज मी बघितलं आणि म्हटलं तुम्हाला हे तुमच्यासोबत शेअर करावं. तर ते मी तुम्हाला दाखवत होते, पण तिथे उभं राहून पूर्णपणे व्हिडिओ शूट करून असं तुम्हाला दाखवता येत नव्हतं, कारण आम्हाला इथे पोहोचायचं होतं. ऑलरेडी खूप लेट झालेलं होतं, पाच वाजता निघायचं होतं, पण आम्ही साडेसहाला निघालेलो होतो. तर खूप जास्त उशीर झालेला होता. त्यामुळे तिथे उभं राहून व्लॉगमध्ये बोलणं किंवा ते तुम्हाला दाखवणं ते शक्य नव्हतं मला तेव्हा. त्यामुळे मी जस्ट थोडासा व्हिडिओ क्लिक केला आणि म्हणलं तुमच्या नंतर हे सगळं शेअर करूया. तुम्ही जर कोकणातले असाल ना तर कदाचित तुम्ही सुद्धा हे झाड नक्की बघितलं असेल. तर गुगलवरती हे पण आहे, सर्च केलं मी तर की हे प खाल्ल्यानंतर म्हणजे हे पॉयझनच आहे, प्राणी किंवा माणसांसाठी पॉयझनच आहे. आणि हे तमिळनाडूचं फूलसुद्धा आहे, राज्याचं फूल. काय दिसतंय वरती?
चंद मामा चल.
काय आहे? चांदोबा. रात्रीच्या वेळेला किती सुंदर अशी लाइटिंग केली आहे यांनी. जिथे आम्ही आत्ता राहतोय तिथे या साईडला इकडे स्विमिंग पूल आहे.
एवढी नारळाची झाड आहेत ना, इथनं ड्रोन मारायचं म्हटलं तरी अवघड काम आहे.
O.
तर मी
<laughs> शर्विलचे फोटो काढायचे चाललेत हो ना?
इथे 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 उभा राहा, उभा राहा,
हे काय एक्सरसाइज काय करतोयस?
राहा इथे उभा, इथे इथे हो, इथे राहा, इथे उभा राहा.